तर मित्रांनो, हा व्हिडिओ आहे सर्वात जास्त पडणारा प्रश्न, आत्ताच्या सध्या परिस्थितीमध्ये सर्वात जास्त पडणारा प्रश्न म्हणजे सर ग्राउंड कधी होतील? साहजिकच मित्रांनो, जेव्हा आम्ही तयारी करत होतो किंवा प्रत्येक पोलीस भरती करणारा मुलगा याच्या मनामध्ये असणारा प्रश्न म्हणजे ग्राउंड कधी होतील, कारण सद्यस्थिती बघता आचारसंहिता आहे, निवडणुकीचा शेवटचा टप्पा सुद्धा बाकी आहे आणि 20 तारखेला आपले निवडणुकी शेवटचा टप्पा संपणार आहे. तर त्या अनुषंगाने आणि त्यात 2-3 दिवसापूर्वी एक वर्तमानपत्रामध्ये बातमी आली होती किंवा ऑफिशियल परिपत्रकानुसार या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा या महिन्याच्या अखेरपर्यंत ग्राउंडला सुरुवात होईल असं त्यांनी सांगितलं होतं. त्याच्यामध्ये वर्तमानपत्रामध्ये पूर्ण लेख सुद्धा आला होता, किती लोकांनी अर्ज भरलेले आहेत, किती जागा आहेत, त्याचा रेशिओ किती आहे, उच्च पद म्हणजे डॉक्टर, वकील किंवा अदर फील्डच्या लोकांनी किंवा जे पदवीधर आहेत त्यांनी सुद्धा अर्ज भरलेला आहे. त्यामुळे आपण पोलीस भरती करणारा मुलगा आहे, त्यांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे, नक्की ग्राउंड एंडिंगला होईलच का, ग्राउंडसाठी किती वेळ भेटेल. तर एक सांगतो मित्रांनो, सद्यस्थिती पाहता माझ्या माहितीनुसार की अजूनपर्यंत निवडणुकीचा शेवटचा टप्पा बाकी आहे, आचारसंहिता आहे, त्यानंतर निवडणुकीचा शेवटचा टप्पा झाल्यानंतर 20 तारखेनंतर जवळजवळ 3 ते 4 तारखेपर्यंत त्याचा निकाल लागेल, म्हणजे ह्या महिन्याच्या अखेरपर्यंत ग्राउंड होणे शक्य नाही. आणि ग्राउंड घेण्यासाठी मैदान रेडी पाहिजेत, त्यासाठी कुठल्याही प्रकारची हालचाल होताना दिसत नाही, कारण आचारसंहिता आहे. त्यामुळे विचार करायला गेलं तर पॉसिबिलिटी बघता ग्राउंड होणं पॉसिबल नाहीये, शक्य नाही सध्या तरी. पण कधी होईल याचा सुद्धा आपण अंदाज लावू शकत नाही. आणि त्यानंतर लगेचच आपला 2 ते 2.5 महिन्यामध्ये आपला पावसाळा चालू होतो, त्यामुळे पावसाळ्यात ग्राउंड होणं पॉसिबलच नाहीये. तसं बघायला गेलं तर 2019ची जी 21 मध्ये भरती झाली ती वगळता बऱ्यापैकी फॉर्म भरून घेतले, त्याच्यानंतर 15 ते 20 दिवसाचा कालावधी दिला जात होता आणि त्यानंतर लगेचच आपला मैदानी ग्राउंडला सुरुवात केली जात होती. पण आताची सध्या परिस्थिती बघता असं वाटतंय का ग्राउंड होणं पॉसिबल नाहीये, पण सरकार आहे, त्यांचं नियोजन असतं आणि जर त्यांनी परिपत्रकामध्ये आणि ते पोलीस प्रशिक्षण व खास पथके वटकर सर यांचं ते हे होतं, आपलं परिपत्रक होतं, त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः लेख दिला होता, त्याच्यामुळे आपण त्यामध्ये असं बोलू शकत नाही की होऊ शकत नाही. पण काही असू दे मित्रांनो, जर अनालिसिस केलं सर्व, जर विचार केला सर्वसमावेशक तर ग्राउंड होणं पॉसिबल नाही असं वाटतं, पण त्यांनी ठरवलं तर की होऊ शकतात.
कधी कधी आपले बाकी जिल्ह्यांचे ग्राउंड होऊ शकतात, त्यानंतर मुंबईचा पेंडिंगला राहू शकतो किंवा अर्ध्या मुलांचे होऊ शकतात, अर्ध्या मुलांचे पेंडिंगला राहू शकतात किंवा एक पॉसिबिलिटी अशी ग्राउंड आता न होता नंतर होतील, पावसाळ्यानंतर होतील किंवा ऑक्टोबर नंतर होतील. पण मित्रांनो हे काही असू दे, आपल्या हातात काहीच नाही मित्रांनो, आपल्या हातात आहे तयारी करणं. आणि असं नाही की आपण आत्ता भरती पडली, फॉर्म भरून घेतले आणि आता तयारी चालू केली. आपण मागील 1-2 वर्षापासून, 2-4 वर्षापासून तयारी करतोय किंवा जरी गॅप पडला असेल तरी आपल्या बॉडीला सवय आहे. त्यामुळे आपण योग्य नियोजन करा, आपला टार्गेट ठेवा. त्यांनी बोललेत ना की या महिन्याच्या अखेरपर्यंत ग्राउंड होईल, असं पकडू आपला पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होईल, तरी पण आपल्याकडे एक महिना आहे. जर प्रॉपर नियोजन केलं, आउट ऑफ नाही पण बऱ्यापैकी नियोजन केलं तर चांगला तुम्ही 1600 मीटर असू दे, 100 मीटर असू दे किंवा आपला शॉर्टपुट असू दे, तर बऱ्यापैकी त्याच्यामध्ये आपण इन्क्रीमेंट करू शकतो किंवा त्याच्यामध्ये आपला ज्या कमतरता आहेत त्यांच्यावर भर दिला तर नक्कीच त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते किंवा आपल्याला फरक पडू शकतो. त्यामुळे आपण योग्य नियोजन करा, त्या गोष्टीवर अवलंबून ना राहू, कारण किंवा जो एक महिना भेटला असं पॉझिटिव्ह राहा आणि पॉझिटिव्ह राहून असा विचार करा, ठीक आहे त्यांनी बोललेत ना का या महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा पहिल्या आठवड्यामध्ये ग्राउंडला सुरुवात होईल तर होईल चालू, आपल्याकडे तरी पण एक महिना आहे. जर प्रॉपर नियोजन केलं मित्रांनो ग्राउंडची, काही गरज नाहीये आपल्याला 2 टाइम ग्राउंड करायची, कारण हीट खूप असते, ऊन खूप असतो. त्यामुळे आपला कुठला इव्हेंट कमी आहे, एखादा प्लस पॉईंट असतो, एखादा मायनस पॉईंट असतो. जे इव्हेंट आपला कमी आहे ना त्याच्यावर लक्ष द्या, प्रॉपर डाएट घ्या, प्रॉपर ग्राउंडचं नियोजन करा आणि प्रॉपर इक्विपमेंट वापरा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे ह्या शक्यतांच्यात राहू नका मित्रांनो की ग्राउंड होईल का नाही होईल, कारण आपला महिना मग विचार करण्याचा निघून जाणार आहे. म्हणून योग्य प्लॅनिंग करा, त्या गोष्टीचा विचार करू नका ग्राउंड कधी होणार आहे. मी एकच सांगतो मित्रांनो, बी पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह राहा. एक महिना भेटला, एक महिन्यात पण बरंच काही होऊ शकतं. आणि त्याच्यानंतर जाऊन जर आपण तेव्हा जर आपला तवा गरम पाहिजे मित्रांनो, ग्राउंड कधी होईल आपला तवा गरम पाहिजे. आणि असं पण नाहीये एक महिन्यात कालावधी आहे, प्रॉपर नियोजन केलं, डाएट प्रॉपर घेतला, ग्राउंड व्यवस्थित केला, ज्या गोष्टीमध्ये कमतरता आहे मग 100 मीटर असू दे, गोळाफेक असू दे किंवा आपला 1600 मीटर असू दे, त्याच्यावर जर काम केलं तर नक्कीच थोडाफार फरक पडू शकतो. जर आपला 40चा ग्राउंड असेल तर 43-45 पर्यंत जाऊ शकतो. तर वेल आहे, वेल नाही असं नका विचार करू. आणि जर चांगलं झालं, अजून जर ग्राउंड पेंडिंगला पडले किंवा ऑक्टोबरमध्ये झाले तर नक्कीच तुम्हाला त्याचा बेनिफिट आहे, त्यात काय विषय नाही. फक्त एकच सांगतो मित्रांनो, विचार करत बसू नका, कारण व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओला कमेंट असते कसं ग्राउंड कधी होतील, काय वाटतं तुम्हाला, त्यामुळे त्या गोष्टीवर नका विचार करू मित्रांनो. साहजिकच आपण जेव्हा विद्यार्थी दशेमध्ये असतो, प्रयत्न करत असतो, आपल्या स्वप्नांसाठी धडपडत असतो, तेव्हा हा प्रश्न पडणं साहजिकच आहे. कारण आपला कुठला ना कुठला इव्हेंट कमी पडलेला असतो किंवा काहीतरी कशात तरी कमतरता राहिलेली असते आणि आपल्याला त्याच्यावर काम करायचं असतं किंवा मग मनामध्ये साहजिकच प्रश्न येत असतात. आणि हाच कालावधी असतो मित्रांनो, संक्रमणाचा कालावधी असतो. याच कालावधीमध्ये अभ्यास होत नाहीये, ग्राउंडकडे लक्ष जात नाही, कारण आपलं लक्ष तिकडे लागलेलं असतं, ग्राउंड कधी होतील, पेपर कधी होतील, किती वेळ भेटेल. पण ह्या गोष्टींवर लक्ष न देता मित्रांनो आपण एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की माझ्या ज्या कमतरता आहेत, मला जितका कालावधी भेटलेला आहे तो माझा सत्कारणी लागला पाहिजे, बस एवढंच मित्रांनो. म्हणून मित्रांनो मनात जर शंका असतील तर त्या काढून टाका, असा विचार करा मला एक महिना भेटणार आहे आणि त्याच्यावरती जाऊन जर वेळ भेटत असेल तर तो आपल्यासाठी चांगलाच आहे. ओके, तर इतकं बोलून मित्रांनो आपण ह्या व्हिडिओला शेवट करतोय. तुम्हाला पुन्हा एकदा ऑल the best. चांगली तयारी करा, कमतरतांवर लक्ष द्या, नक्कीच तुम्हाला फायदा होईल आणि ह्या भरतीच्या लिस्टमध्ये, ह्या भरतीमध्ये आपलं नाव अजरामर झालं पाहिजे, आपलं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, धन्यवाद.